कलावती सवंडकर यशस्विनी कृषी सन्मान 2024. घरच्यांना शिक्षणाचा खर्च परवडत नाही म्हणून कलावती ताईंचं शिक्षण खूप लवकर थांबलं. फक्त 7वी पर्यंतचं शिक्षण. वयाच्या 16व्या वर्षी त्यांचं लग्न झालं. 2 मुली एक मुलगा असा त्यांचा परिवार. मोठ्या मुलीच्या लग्नासाठी नवऱ्यानं सावकाराकडून कर्ज घेतलं. त्यानंतर लहान मुलीच्या आजारासाठी कर्ज काढलं. शेतीच्या खर्चासाठी कर्ज काढलं. हा कर्जाचा आणि व्याजाचा डोंगर वाढतच गेला आणि अखेर त्यांच्या नवऱ्यानं आत्महत्या केली. घराची आणि शेतीची संपूर्ण जबाबदारी कलावती ताईंवर आली. त्यांच्या नवऱ्याची शेतकरी आत्महत्या होती हे सरकार मान्य करत नव्हतं. हे सरकारी दरबारी पटवून देण्यासाठी त्यांनी अनेक चपला झिजवल्या. शेवटी मकाम या संस्थेमुळे त्यांचा तो प्रश्न मार्गी लागला. स्वतःचा प्रश्न सोडवत असताना त्यांना इतर विधवा महिलांचे प्रश्न प्रकर्षानं कळू लागले. कालांतराने अनेक विधवा महिलांचे प्रश्न त्या पुढाकार घेऊन सोडवू लागल्या. त्यांचं नेतृत्व सगळ्यांना आवडू लागलं होतं. या सर्व महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात असं त्यांना वाटत होतं. त्यामध्ये प्रामुख्याने शेतकरी महिला अधिक होत्या. कलावती ताईंच्या पुढाकाराने एका महिला बचत गटाची सुरुवात झाली. या बचत गटाचं वेगळेपण असं की यामध्ये सगळ्या शेतकरी विधवा महिला आहेत. या महिला एकमेकींच्या शेतात आळीपाळीनं काम करतात. मकामतर्फे महाराष्ट्रातील 6 जिल्ह्यांमध्ये पर्यावरण स्नेही शेतीचा प्रयोग सुरू आहे. त्यामध्ये कलावती ताईंचा हिंगोली जिल्हा देखील येतो. 2021 पासून कलावती ताई या प्रयोगात सहभागी झाल्या आहेत. फक्त एकट्यानंच सहभागी न होता त्यांनी बचत गटातील महिलांना देखील सामावून घेतलंय. शेती आणि माती यांची सेवा करणाऱ्या कलावती यांना Yashwantrao Chavan सेंटरचा यशस्विनी कृषी सन्मान 2024 देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
यानंतरचा दुसरा सन्मान आहे यशस्विनी कृषी सन्मान. या पुरस्काराच्या मानकरी आहेत कलावतीताई सावंडकर. त्यांना देखील या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. स्वावलंबी शेतकरी महिला संघटना चालवणाऱ्या, विधवा शेतकरी महिलांना न्याय मिळवून देणाऱ्या पर्यावरण स्नेही कलावतीताई सवंडकर यांना Yashwantrao Chavan सेंटरच्या वतीनं यशस्विनी कृषी सन्मान 2024 प्रदान करण्यात आले. ताई आपल्या हातून शेती, माती आणि महिला भगिनी यांची सेवा अशीच घडीत राहोत हीच सदिच्छा. त्यांचे कुटुंब देखील या ठिकाणी आहे. हा खरा सन्मान त्यांचे सपोर्टिव्ह जी सिस्टीम आहे त्यांचा देखील या ठिकाणी होत आहे. सन्मानाचं स्वरूप 25,000 रुपयांचा धनादेश, मानपत्र, प्रशस्तीपत्रक आणि Yashwantrao Chavan साहेबांची प्रतिकृती. तर कृषी सन्मानाच्या मानकरी कलावतीताई सवंडकर यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
याच पीठावरल्या सर्व मान्यवराला आणि सर्व माझ्या मान्यवराला मी खूप खूप अभिनंदन करते. आणि माझा मोडून पडलेला संसार होता, पहिल्यान सुरू मोडून पडलेला संसार असताना मी पण मोडून पडलेली होते. असं मला काहीच कळत नव्हतं की आता पुढे समोर काय करायचं म्हणून. तर त्यानंतर आत्महत्याग्रस्ताचा सर्वे, हे आत्महत्याग्रस्ताचा सर्वे मक्कामचं काम होतं. त्या निमित्तानं बालाजी नरवडे सर माझ्या घरी आले आणि आत्महत्या कुटुंबाचा सर्वे ते करत होते. त्यावेळेस अशी त्यांना माझी परिस्थिती अशी जाणून आली की ही बाई पूर्णपणे गळून गेलेली आहे म्हणून. त्यावेळेस त्यांनी मला थोडंसं समजावलं आणि म्हणले की तुम्ही ताई संस्थेचं काम करा, तुम्ही पण सक्षम होसान. तर मी संस्थेचं काम करत असताना उगम संस्थेवर पण गेले. उगम संस्थेच्या जयाजी बायकराव सरनं यांनी पण मला असं थोडीशी मदत केली आणि शिकवण्याचे प्रयत्न केले. नंतर मी मकामध्ये महिलाच्या बैठकीत याच्यात येऊन मी असं जास्त थोडं थोडं पुढे पाऊल माझा पडायला लागला. तर पुढे पाऊल पडत असताना मी अनेक महिलापर्यंत पोहोचले. तर मला अनेक महिलाचे हेच प्रश्न दिसत होते की जेवढ्या एकल महिला आहेत, जेवढ्या एकल महिलाच्या प्रश्न होते की कोणाला राशनचा प्रश्न होता, कोणाला घरच्यांचे त्रास होते, कोणाला कशाचा त्रास होता. तर मी त्या महिलापर्यंत पोहोचले आणि त्या महिलाला असं समजावलं की आपण घरात बसून नाही चालायचं, आपल्याला पाऊल उचलावंच लागणार आहे, आपल्याला घरात बसून कोणी आणून देणार नाही. मी पण मोडून पडलेली होते आणि आज तुम्ही पण मोडून पडलेले आहेत. स्वतः मोडून पडायचं नाही, सक्षम व्हायचं आणि समोर चालायचं. आम्ही मग अशा सर्वजणी महिला माझ्या गावामध्ये आत्महत्या 4 झालेल्या होत्या. कारण तर त्या चारही पण आत्महत्या महिला, कोणतीचे 4 वर्षाचं बाळ होतं, कोणतीचं 5 वर्षाचं होतं आणि माझा पण मुलगा 14 वर्षाचा होता. माझ्या शेतीमध्ये कोणीच काम करायला नव्हतं. मी पण पहिलं लय जास्त मी जे माझ्या पतीनं मिस्टरनं काम जे सांगितलं का एवढंच मला करायची माहिती होती. मला दुसऱ्या शेतीचं काम करता येत नव्हतं. त्यामुळे निरंजनाताई आणि स्वातीताई यांनी मला शेती कशी करायची हे पण शिकवलं. तर मी त्यांच्यापासून असे धिट्ट झाले आणि महिलाच्या मिटिंगे घेऊ घेऊ महिलाला पण असं सक्षममध्ये केलं आहे. आणि महिला माझ्याबरोबर आता कुठंही म्हणलं आपल्याला जिल्ह्यावर जायचं म्हणलं माझ्यासोबत जिल्ह्यावर येतात, तालुक्यावर पण येतात. असं जायचं म्हणलं तर त्या कुठं पण येतात आणि कुठले अडलेले कामं त्या माझ्याबरोबर येऊन त्या स्वतः जाऊन असे महिला त्या मी सक्षम केल्या. आणि स्वावलंबी शेती आम्हाला करायची. तर आम्हाला असं होतं की स्वावलंबी शेती करायचं म्हणल्यावर शावकाराचं कर्ज लागत नाही. आम्ही शावकाराच्या कर्जातच आधी पहिलेले डुबलेले होतो. माझ्या नवऱ्यानं आत्महत्या केली ती शावकाराच्या कर्जामुळंच केली आणि बँकेचं लोन होतं त्यामुळंच आत्महत्या केली. आम्ही असं महिलांना आमच्या गटाच्या महिलांना विचार केला की आपण स्वावलंबी शेती करायची, आपल्याला शावकाराकडं हात पसरवायची गरज पडणार नाही. त्यामुळं आम्ही निरंजनाताईचं ऐकलं, सुवातीचं ताईचं ऐकलं आणि मी ते गावामध्ये येऊन मिटिंगी घेतल्या. मिटिंगीमध्ये महिलाला सांगितलं की आपण स्वावलंबी शेती करायची, आपल्याला इसमुक्त अन्न खायला मिळेल आणि आपल्याला शावकाराचं कर्ज पण घ्यायची गरज पडणार नाही. त्यानंतर आम्हाला स्वावलंबी शेती करायची, आमच्याकडं कोणचेच अवजारं नव्हते आणि बैलजोडी पण नव्हती, अशी आम्हाला ट्रॅक्टरनं यानं स्वावलंबी शेती करता येत नव्हती. त्यामुळं उमेद गटाची आम्ही मदत घेतली, गटाचे पैसे उचलले, आम्ही बैलजोडी खरेदी केली. त्यानंतर जेवढे शेतीला लागतात ते अवजारं पण आम्ही 10 जणी महिलांना घेतले आणि आम्ही ते टप्प्याटप्प्यानं पैसे फेडले. आमच्याकडं स्वतः पैसे नव्हते, आम्ही उमेद बचत गटाचा आम्ही आधार घेतला. आता पण आम्ही उमेद गटाचे पैसे उचलतो, भरतो. आता आमच्या शेतामध्ये अवजारं, आमच्या शेतीला जेवढे वस्तू लागतात का एवढे आमच्याकडं पूर्ण आहेत आणि आम्ही गटानंच 10 जणी एक एकीच्या शेतामध्ये आम्ही शेती करतो. आम्ही एक एक महिला आम्ही स्वतः शेती करत नाहीत. आमचा बचत गट आहे का, आम्ही त्या 10 महिला एकीच्या शेतात आज करायचं, दुसरीच्या शेतात उद्या करायचं आणि 10 महिला असून कोणाच्या कुटुंबामध्ये किरकिऱ्या भांडणं होतील, आमच्या 10 महिलामध्ये कधीच भांडणं किरकिऱ्या होणार नाहीत. आम्ही आळीपाळीनं शेती करतो. कर्ज पण तिच्याकडे पैसे नसले तर आम्हाला ते महिन्याला भरायचं असतं. कधी आम्ही 6 महिन्याचा टप्पा गटाचा भरायचा घेतो, तर आम्ही ते कोणाकडे पैसे नसले तर आम्ही एकूण एकीचे पैसे पण सारतो. त्यानंतर मी अशा महिला आजपासून 30 ते 35 महिला माझ्यासोबत आहेत माझ्या गावातल्या आणि मी 10 गावामध्ये काम करते. 10 गावच्या महिला माझ्या 400 ते 500 महिला माझ्यासोबत आहेत. याच्यावरती मी असं सांगते की मी एवढी सक्षम झाले कशा पासून की मला सीमाताईची मदत भेटली, आरतीची, पल्लवीताईची, सुवातीची, निरंजनाताईची यांची सर्वांची मदत भेटली. मी सर्वांच्या वतीनं एवढी मोठी झाले आणि आज माझ्या मागं गावातल्या आणि बाहेरगावच्या मी 1000 महिला पण सक्षम करू शकते आणि सक्षम केल्या आता आणि त्या कुठं पण माझ्यासोबत येऊ शकतात आणि त्या एवढं सांगतात की आपल्याला एका महिलेला जाऊन आमच्या कर्मचारीपाशी, आम्ही जर कर्मचाऱ्यापाशी कोणी समजा पेन्शनसाठी गेलो तर आम्हाला एका महिलेला कर्मचारी ओळखत नाहीत, म्हणतात की गावढाळ महिला आल्या आणि काही पण बोलतात. त्यामुळे आम्ही 10 महिला 15 महिला एकखट्या जमा होऊन अशा आम्ही कर्मचाऱ्याकडे जातो आणि आम्ही कामं करतो. आम्ही एक एक महिला जात नाही. आणि आमच्या अशा मागण्या आहेत की आम्ही जी स्वावलंबी शेती करतो तर त्याला आम्हाला व्याजानं कर्ज घ्यावं लागतं, गटाचं पण व्याजानं कर्ज असतं. तर थोडंशी का आम्हाला खताबियाच्या दुकानाला न आर्थिक मदत करता आमच्या गाव पातळीवरच्या महिलाला थोडीशी मदत जर भेटली तर आम्ही याच्याहून सक्षम होऊ. आणि हा पुरस्कार मी स्वीकारते तर मकामच्या आणि महिला संघटन यांच्या वतीनंच हा मी पुरस्कार स्वीकारलेला आहे.